लेटेस्ट बातम्यांसाठी eNavaMaratha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मधले असणाऱ्या मंत्र्यांच्या साखर कारखान्यांची एफ आर पी दिली गेलेली नाहीये. म्हणजे त्यांनी पहिल्यांदा स्वतःच्या साखर कारखान्यांची एफ आर पी देऊन आणि का दिली जात नाही ह्याचंही आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करावं. सुभाष देशमुख, पंकजा मुंडे, हरिभाऊ बागडे, त्याच्यामध्ये रावसाहेब दानवे, त्याच्यामध्ये विनोद तावडे पूर्वी आमच्या नाथ मस्कोबाचे चेअरमन होते, त्याच्यामध्ये आणखी नितीन गडकरी साहेबांचे काही कारखाने, असे अनेक त्यांच्या दिग्गज नेत्यांचे कारखाने आहेत. हे तर त्यांचे प्रमुख प्रमुख नेत्यांची मी नावं तुमच्या सगळ्यांच्या समोर घेतली. जे सहकार मंत्री आहोत त्यांचे स्वतःचे तीन चार कारखाने, मग त्यांना ही अडचण कळत नाही का? या अडचणी मी म्हणतो त्यांच्याकडे कारखानाच नसता तर सांगे वांगे आलेलं आहे तर गोष्ट वेगळी, पण ते रोज अनुभवतायत ना, तरी त्यांना त्याचं उत्तर सोडवता येत नाही, मार्ग काढता येत नाही. हे दुर्दैव आहे. म्हणून निर्धार परिवर्तनाची यात्रा. या बजेटकडं मी अर्थमंत्री होतो, जयंतराव होते, दिलीपराव होते. आम्ही पंधरा वर्षात, हे नऊ वर्ष, मी चार वर्ष, ते एक वर्ष, सुनील तटकरे एक वर्ष. स्वतः भुजबळ साहेब उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं ही निवडणूक आता डोळ्यासमोर ठेवून आजपर्यंत जे कामकाज भाजप शिवसेनेचं पाहायला मिळालं ते सरळ नितीन गडकरी मागच म्हणलेले होते, आम्हाला कधी आयुष्यात वाटलं नव्हतं आमचं सरकार येईल म्हणून आम्ही सगळ्याला होयच म्हणायचो, आणि सरळ सरकार आले आणि त्याच्यामुळे आता आमची अडचण झाली. त्याच्यामुळं आता काही निवडणुकीला सामोरं जायचंय, काही लगेच कुणाला द्यायचं नाही, कुणाचं घ्यायचं नाही. त्याच्यामुळं आता त्या जे काही बजेट सादर होईल त्याच्यातनं बरंच काही आपलंसं करण्याचं काम गेल्या पाच राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालेला पराभव पाहता जनाधार आपल्या विरोधात चाललेला आहे, तो आपल्याकडे येण्याच्या करता ते शेतकऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न करतील, जे इन्कम टॅक्स भरतायत त्याचे लिमिट वाढवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतील, त्याचबरोबर बेरोजगारांच्या करता किंवा उद्योग, लघु उद्योजक, मध्यम उद्योजक, सूक्ष्म उद्योजक या सगळ्यांच्या करता काहीतरी स्कीम आणतील. मागे तुम्हाला आठवत असेल एकोणसाठ मिनिटात एक कोटी रुपये मिळणार अर्ज केल्यानंतर, एकालाही अजून मिळाले नाही. सूक्ष्म, अतिसूक्ष्म आणि लघु यांना ते देणार होते, काही दिलं नाही. आज तुम्ही पेपर पहा, स्वतः सुधीर मुनगंटीवारांनी सांगितलंय औषधाच्या पुरते पैसे दिले जातील, बाकीचे पैसे एकतीस मार्चच्या नंतर कुणाला दिले जाणार नाही, असं स्पष्ट त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. याचं कारणच हे आहे की त्याच्यामध्ये मार्च अखेरच्या सरकारी खरेदीला बंदी, औषध खरेदीला मात्र परवानगी, यांच्याकडे नाही रुपया.
यांच्याकडे फायनान्शियली फार वाईट परिस्थिती आहे. साडेचार लाख कोटी रुपयाचा कर्जाचा डोंगर झालाय, तिकडे ब्याऐंशी लाख कोटीचा कर्जाचा डोंगर झालाय आणि त्याच्यामुळं आता काहीतरी आपण कुठं वाचू शकतो, कसं वाचू शकतो, दात कोरण्याची कामं यांची चाललेली आहे. आणि हा निव्वळ लोकांना फसवण्याचा प्रकार आहे, त्यांना त्या ठिकाणी गाजर दाखवण्याचा प्रकार आहे, असं आमचं स्पष्ट मत आहे. तशाच पद्धतीनं आता आजचा अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर आपल्याला गोष्टी पाहायला मिळतील. एक मोठा लोकांना स्वप्न दाखवलेलं होतं आणि असा आभास निर्माण केलेला होता की जलयुक्त शिवाराचा कार्यक्रम झाल्यानंतर ही सगळी गावं टँकर मुक्त होतील. पहिल्या टप्प्यात पाच हजार, नंतर दहा हजार असे का आकडे सांगितले. नवीन सुरुवात होती, त्याच्यावर आम्ही पण म्हणत होतो सांगू द्या, जरा अनुभव आल्यानंतर कळेल. नव्याचे नऊ दिवस असतात आणि तसा तसा अनुभव आला यायला लागला. तुम्ही पाहताय आज देखील जनावरांची छावणी सुरू केली का? आज देखील चारा डेपो सुरू केलेत का? जो काही जी आर काढलाय त्या पाच जनावरं पाहिजेत, जर एखाद्याकडे सात असली तर दोन काय कुठं सोडायची? करायचं काय? काहींच्याकडे दहा असतील, बारा असतील, पंधरा असतील, असं कसं? आम्ही आमच्या काळामध्ये जेवढं त्यांचं पशुधन होतं ते सगळं जगवण्याचं काम केलेलं होतं. त्याच्यामध्ये अशा कुठेही अडचणी निर्माण केलेल्या नव्हत्या, असे कुठले तरी नियम जाचक अटी लावलेल्या नव्हत्या. हे कर्जमाफीला जाचक अटी लावतात कारण ह्यांना द्यायचंच नसतं. हे जनावरांच्या छावण्या सुरू करायला जाचक अटी लावतात कारण त्यांना त्याच्यामध्ये मार्गच काढायचा नसतो. नुसतं जाहीर करायचं. मध्ये तूर खरेदी करतो म्हणून सांगितलं, तीही केली नाही, त्याचेही पैसे अजून दिले नाही, अजून लोक उपोषणाला बसतात. ही सगळ्या शेतकऱ्यांची राज्याची शोकांतिका आहे. म्हणूनच हे निर्धार परिवर्तन. आपण आमच्या मोठ्या मोठ्या सभा होतात, आमचे नेते विचारतात हातवर करा, कुणी हातवर करत नाही. दोन वर्ष झाली कर्जमाफी. कर्जमाफी झाल्यानंतर मागे आम्ही एकाहत्तर हजार कोटीची कर्जमाफी पवारसाहेब कृषी मंत्री असताना दिलेली होती. पी चिदंबरम अर्थमंत्री होते, डॉक्टर मनमोहन सिंगजी पंतप्रधान होते. ती कर्जमाफी लोकांना ताबडतोब अकाउंटला जमा होऊन त्या ठिकाणी त्यांना रिलीफ मिळालेला होता. आज तसा रिलीफ कुणालाही मिळत नाहीये. आपण पत्रकार म्हणून आपल्या जवळचे काही शेतकरी असतील तर त्यांना विचारा, दोन दोन तीन तीन वर्ष कर्जमाफी चाललेली कधी ऐकलंय का? समोरासमोर चर्चा करायला आमचं तर म्हणणं आहे पीक विमा हाही मोठा एक भ्रष्टाचारच आहे. आमच्या शेतकऱ्यांच्याकडनं पाच हजार कोटी रुपये घेतले तर पीक विम्याचे शेतकऱ्यांना देतात अडीच तीन हजार कोटी आणि दोन हजार कोटी रुपये जातात ह्या विमा कंपन्यांच्या घशात. मी हे आकडेवारीनं पण सिद्ध करायला तयार आहे. आम्ही सभागृहात पण मांडलेलं होतं. काय आहे, अलीकडे त्यांचं खोटं बोल पण रेटून बोल असा प्रकार चाललाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, युवकांनी एखाद्या मेळाव्यात दिसणं त्याच्यात वाईट काय? आमच्या पक्षाचे जर एखादा सभासद असेल आणि तो त्या मेळाव्यात आला तर काय, पक्षाच्या करता सगळेच जण येतात. आज पण बरेच जण आलेले आहेत. तुम्ही अगदी त्यालाच नेम कशा करता करताय का? तो शरद पवारांचा नातू आहे, अजित पवारांचा पुतण्या आहे म्हणून काय?
कुणी कुणाच्या घरात जन्माला यावं ते काय आपल्या हातात नसतं. एखाद्याला एखाद्या गोष्टीची आवड असली तर लोक त्याच्यात लक्ष देतात आणि तो आज काम करत नाही. तो आज देशाच्या सगळ्या साखर कारखान्यांच्या एक संघटना आहे, त्याचा तो अध्यक्ष आहे. माझ्या इथं एका जिल्हा परिषदेच्या ह्याचा गटाचा तो प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करतोय. वेगवेगळ्या प्रकारचं त्याचं सामाजिक काम त्या ठिकाणी चालू असतं. त्या कर्जतच्या भागातला ऊस बराचसा त्या बारामती ॲग्रोचा तो प्रमुख आहे, तिकडं जात असतो. ज्या कर्जत तालुक्यामध्ये एकेकाळी कारखानदारी काहींना चालवता आली नाही, बंद पडली, फार त्याचं वाटोळं झालं. कर्जतकरांचा कधी ऊस गेला नाही, ऊस जाळावा लागला, ऊस बांधावर आणून फेकावा लागला. त्यांचा ऊस आता जातोय, त्यांना व्यवस्थित भाव मिळतोय, त्याचा काटा व्यवस्थित होतोय, त्यांचं पेमेंट व्यवस्थित होतोय. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणलं पाहिजे ना. त्याच्यामुळं ते आणखी काही कोणी सांगताय का काय कर, जरा माहिती घेण्याच्या करता येतात. त्यावेळेस काही झालं तर मी कर्जत जामखेडची जागा जिंकणारच. ती नगरची जागा आम्हाला मिळाली. आता आमच्या अठ्ठेचाळीस पैकी चारच जागेचं चर्चा चालू आहे, त्याच्यावर त्याच्यात ही जागा राष्ट्रवादीला मिळाली. आम्ही त्याच्यामध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष पवार साहेब आणि काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी याबद्दलचा योग्य निर्णय घेतील आणि तो जो निर्णय घेतील तो सगळ्यांना मान्य असेल, म्हणजे काँग्रेसवाल्यांना मान्य असेल, राष्ट्रवादीवाल्यांना.